नमस्कार. आता भूमीने बलदेवला घरी आणलेलं असतं, कारण रागिणीचं सत्य तिला सर्वांसमोर आणायचं असतं. आता त्या अभिजितला बघून रागिणीची चांगलीच हवा निघालेली असते. तिला माहीत नसतं की हा अभिजित नाही आहे, तो बलदेव आहे. ती आता पुरती घाबरलेली असते. ती म्हणते, जर आता या अभिजितने सगळं सत्य आकाशभूमीला सांगितलं तर आकाशभूमी मला सोडणार नाही. जर त्यांना समजलं अभिजितचा जीव घेण्याचा प्रयत्न मी केला होता तर आकाश नक्कीच मला जेलमध्ये टाकेल. पण हा अभिजित वाचला कसा, जिवंत कसा हेच मला समजत नाही आहे. हा नक्की अभिजित आहे ना की दुसरा कोणीतरी तोतया आहे, असा विचार रागिणी करत असते. रागिणी प्लॅन करते, हा तोतया अभिजित आहे याचा चेहरा सर्वांसमोर आणायचा. म्हणून रागिणी तिजोरीतून एक चैन आणते आणि ती किचनमध्ये बेसिनच्या खालती टाकून ठेवते. आता अभिजित हा तिथे पाणी पिण्यासाठी येतो आणि त्याचं लक्ष त्या चैनकडे जातो. ती चैन तो उचलतो. आता रागिणी तो व्हिडिओ बनवत असते. आता ती चैन घेऊन बलदेव म्हणजेच खोटा अभिजित हा भूमीकडे येतो आणि भूमीला सांगतो, भूमिताई हे बघ, बेसिनजवळ मला एक चैन सापडली, तिथे पडलेली होती, कोणीतरी उचलेल म्हणून मी तुझ्याकडे आणून दिली. भूमी विचार करते, ही चैन तर तिजोरीत होती, ही किचनमध्ये बेसिनजवळ कशी गेली? म्हणजेच हे त्या रागिणीचंच काम आहे. या बलदेवला खोटं ठरवण्यासाठी रागिणीने आखलेला हा प्लॅन आहे. पण रागिणी पटवर्धन या भूमीशी पंगा तुम्ही घेऊच नका. भूमी बलदेवला म्हणते, हे बघ, तू ही चैन आहे ना आकाशजवळ दे. तेवढ्या तिथे आकाश येतो. आकाश म्हणतो, काय झालं अभिजित? अभिजित म्हणतो, हे बघ ना आकाश, अरे ही चैन मला किचनमध्ये बेसिनजवळ सापडली, ही घे, कोणी उचलून घेऊन जाईल म्हणून मी तुझ्याकडे आणून देतोय, ही चैन तू घे. आकाश ती चैन घेतो आणि अभिजित तिथून निघून जातो. आकाश भूमीला म्हणतो, भूमी ही चैन ठेवून दे तू. भूमी म्हणते, मी नंतर ठेवते, आता ही पिल्लूला घेतलंय ना ती तुझ्याकडेच ठेव चैन. तर आता रागिणी अभिजितने चैन उचलल्याचा व्हिडिओ बनवते आणि बाहेर येऊन सांगते, आकाश, भूमी सर्वजण बाहेर या, हा बघा मी बोलली होती ना हा तोतया अभिजित आहे, हा माझा खरा अभिजित नाही आहे, कारण हा एक नंबरचा चोरटा आहे, हा चोर आहे चोर, हा चोरी करण्यासाठीच आपल्या घरी आला होता. तेव्हा आकाश म्हणतो, आत्या काही पुरावा आहे का? तेव्हा रागिणी म्हणते, हो हा बघ पुरावा. आणि रागिणी तो व्हिडिओ दाखवते. सर्वजण व्हिडिओ बघतात. रागिणी म्हणते, बघ आकाश, बघ भूमी, हा बेसिनजवळ पडलेली आपली सोन्याची चैन उचलत आहे आणि घेऊन गेला बघ, हा एक नंबरचा चोरटा आहे, ह्याला घराच्या बाहेर काढ आकाश तू, हा चोरी करायला आलाय आपल्या घरात, अरे हा अभिजित नाही, हा तोतया आहे. तेव्हा आकाश म्हणतो, आत्या शांत हो, अभिजित तोतया नाही आहे, आपला खरा अभिजित आहे. अगं तो चोरटा नाही आहे, त्याने ती चैन माझ्याजवळ आणून दिली. ही बघ ती चैन अजूनही माझ्याजवळ आहे. आता रागिणीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो, कारण भूमीने नवीन डाव खेळलेला असतो. आता पौर्णिमाला राग येतो. पौर्णिमा पुढे येते आणि म्हणते, काय झालं आई, माझ्या नवऱ्याला चोरटा म्हणत होतात तुम्ही? अहो तुमच्या पोटचा मुलगा आहे तो, आणि स्वतःच्या मुलावर असे आरोप करताना तुम्हाला लाज नाही वाटत? आणि पौर्णिमा रागिणीच्या सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, इथून पुढे माझ्या नवऱ्याचा अपमान मी सहन करणार नाही आणि तो खरा अभिजित आहे, त्याला कोणीही काहीही बोलायचं नाही, तो माझा अभिजित आहे, तो माझा नवरा आहे. असं म्हणून पौर्णिमा अभिजितला हाताला धरून तिथून घेऊन जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.